नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, बुटांना पॉलिश करण्यासाठी कोणत्या फळाचा वापर केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, केळी. मित्रांनो, केळी या फळाचा वापर बुटांना पॉलिश करण्यासाठी वापरला जातो. केळीची साल बुटांना पॉलिश करण्यासाठी वापरली जाते आणि आता जी पेस्ट येते बुटांना पॉलिश करण्यासाठी ती पेस्ट सुद्धा केळीच्या सालांपासून बनवल्या जात आहे. दुसरा प्रश्न आहे, किडनीशिवाय माणूस किती दिवस जगू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 2 आठवडे म्हणजेच 15 दिवस. मित्रांनो, माणूस किडनीशिवाय 2 आठवड्यांपर्यंत जगू शकतो, त्यानंतर माणूस जगू शकत नाही. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात पिवळे टरबूज आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, आफ्रिका. मित्रांनो, दक्षिण आफ्रिका या देशामध्ये पिवळे टरबूज आढळतात. ज्या पद्धतीने आपल्याकडे लाल टरबूज असतात त्या पद्धतीने दक्षिण आफ्रिका या देशामध्ये पिवळे टरबूज असतात. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशात तांदळाचे उत्पादन अजिबात होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, फिनलँड. मित्रांनो, फिनलँड या देशामध्ये तांदळाचे उत्पादन अजिबात घेतले जात नाही, कारण या देशामध्ये जे वातावरण आहे ते तांदळासाठी सुटेबल नाही. पाचवा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने केस गळत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, आवळा. मित्रांनो, आवळा हे फळ खाल्ल्याने केस गळत नाहीत असं म्हटलं जातं आणि अनेक प्रकारच्या तेलांमध्ये आवळ्याचा वापर केला जातो. केसांना लावण्याच्या तेलामध्ये सुद्धा आवळा वापरला जातो. सहावा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, रायगड. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज जे काही स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते यांचा राज्याभिषेक सुद्धा रायगड या किल्ल्यावरती झाला होता आणि शिवरायांचा राज्याभिषेक सुद्धा रायगडावरती झाला होता. सातवा प्रश्न आहे, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 द्रौपदी मुर्मू. मित्रांनो, द्रौपदी मुर्मू ह्या भारताच्या सध्याच्या महिला राष्ट्रपती आहेत. आठवा प्रश्न आहे, भारतातील लोक सर्वात जास्त कोणत्या जीवाचे मांस खातात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 कोंबडा. मित्रांनो, भारतातील लोक सर्वात जास्त कोंबड्याचे मांस खाणे पसंत करतात. त्यानंतर बकरा, मेंढी किंवा मासे हे येतात. नववा प्रश्न आहे, घाण पाणी पिल्याने कोणता आजार होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व. मित्रांनो, घाण पाणी पिल्याने टायफॉइड होऊ शकतो, त्याचबरोबर डोळ्याचे आजार होऊ शकतात आणि आपला गळा सुद्धा सुजू शकतो. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 वरीलपैकी सर्व. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कशाचे पाणी पिता? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत सरकारी नळाचे, बोरवेलचे, विहिरीचे किंवा या प्रश्नाचं उत्तर काही वेगळं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काय वाटतंय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.